नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी पूर्वतयारी करावी लागते. तर त्यासाठी आपण हे तांदूळ घेतलेले आहेत. अडीच वाटी तांदूळ आहे आणि ह्याची वा उडदाची डाळ आहे एक वाटी, नंतर दोन चमचे ह्याची चण्याची डाळ आहे आणि पाव चमचा मेथी दाणे आहे. तर हे सगळं आपण एकत्र दोन तीन पाण्याने छान असं धुवून घेणार आहे आणि याला आपण भिजायला टाकणार आहेत एकत्रच सगळं. आणि नंतर आपण पाच ते सहा तास याला भिजू देऊन वाटून परत आणखी पाच सहा तास आपण याला भिजायला ठेवणार आहे. तर आपण पुढची प्रोसेस नंतर बघू आता. तर भिजायला टाकू याला. ते आपण दोन तीन पाण्याने छान एकदम धुवून घेतलेलं आहे डाळ, तांदूळ आणि मेथी दाणे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून ठेवू. एक ते दीड तांब्या पाणी टाकायचं आहे भिजायला. आणि आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर आपल्याला संध्याकाळपर्यंत एक पाच वाजेपर्यंत आपल्याला याला भिजू द्यायचं आहे आणि नंतर पाच वाजता ह्याला वाटायला घ्यायचे आणि परत रात्रभर आपण याला ठेवणार आहेत आणि सकाळी आपण नाश्त्याला करणार आहेत. हे पाच तास झालेलं आहे बघा, आपले एकदम डाळ ता तांदूळ एकदम छान असं फुलून आलेले आहेत. आणि तांदूळ राशनचे वापरायचे, राशनच्या तांदळानं छान होतात. तर आता हे आपण वाटून घेऊ मिक्सरमध्ये, थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपण एकदम छान असं सगळं वाटून घेणार आहेत आणि ह्याला परत आणखी पाच ते सात तास आपण भिजू देणार आहेत रात्रभर आणि नंतर सकाळी डोसा करायला घेऊ. हे रात्रभर आपलं वाटलेलं पीठ भिजलेलं आहे, बघू आपण. बघा एकदम छान असं फुगून आलेलं आहे, एकदम मस्त. तर आपण आता याचे डोसे करण्याच्या अगोदर थोडी बटाट्याची भाजी करणार आहे मी, याच्यासोबत खाण्यासाठी लागणार आहे. तर आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही, जवळून दाखवते. तर भाजीची तयारी करू आपण आता आणि नंतर डोसा करू.
तर भाजीसाठी हे आपण थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे. हे थोडंसं लसणाच्या दोन चार पाकळ्या काढून आलं लसूण वाटून घेणार आहे. हा कांदा उभा कट करणार आहे. हे पाच मिरच्या आहेत, ह्याचे मोठे असे तुकडे करणार आहे. कोथिंबीर चिरून घेते आणि फोडणीसाठी आपण कढीपत्ता वापरणार आहे. तर हे सगळं आता तयारी करून घेऊ आपण. तोपर्यंत बटाटे पण उकडायला टाकलेले. हे आपण वाटून आलं लसूण वाटून घेतले, कोथिंबीर चिरून घेतली, मिरचीचे तुकडे केले, कांदा पण चिरून घेतलाय आणि कढीपत्ता पण आहे. आणि इकडे आपण हे तीन मोठ्या आकारातले बटाटे उकडून असे हे करून घेतलेले, कुस्करून घेतलेले आहेत. तर आपण आता भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. तर तेलामध्ये आपण सगळ्यात अगोदर मोहरी, जिरे, आल्या लसणाची पेस्ट, अर्धा चमचा चणा डाळ टाकली, अर्धा चमचा उडीद डाळ टाकली आणि याच्यानंतर कांदा आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. एक त्याला मिनिटभर आपण फ्राय होऊ देणार आहे. आणि मसाल्यांमध्ये हे आपण थोडासा पाव चमचा सांबार मसाला घेतला. नंतर हे थोडंसं धने पावडर आहे, जिरे पावडर आहे आणि हळद आहे. तर हे आपण पूर्ण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे उकडलेले बटाटे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायची. एक फक्त दोन मिनिट आपली मग भाजी ही तयारच होणार आहे. आणि आता डोसा करायला लगेच घेणार आहे. तर सकाळच्या वेळेला गरमागरम मस्त डोसा आणि बटाट्याची भाजी आपण करून घेणार आहे. तर हे आपली झाली आता बटाट्याची भाजी तयार. तर आता गॅस ऑफ करणार आहे मी. तर हे छान आणखी एक वेळेस फेटून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून एक जीव पूर्ण केला पाहिजे. थोडंसं पातळ दिसलं पाहिजे. दाखवते तुम्हाला कशा पद्धतीनं पातळ ते. अशा पद्धतीनं, जेणेकरून आपला डोसा पातळ पडला जाईल. आणि इकडं पॅन पण ठेवलेला आहे आपण डोश्यासाठी.
पॅन गरम झाला आहे, आता टाकून घेऊ आपण वाटून घेतलेलं जे डोस्याचं पीठ आहे ते, आणि हलक्या हाताने एकदम पसरून घ्यायचंच चांगलं एकदम पातळ करून हे टाकल्यानंतर आपोआप जाळी सुटते याला, त्यामुळे छान असं पातळ पसरून घ्यायचं आणि दोन मिनिट आपल्याला ह्या बाजूनं छान शेकून घ्यायचं आणि थोडंसं तेल सोडायचं आहे. दोन मिनिट झाल्यानंतर हलक्या हाताने एकदम दुसरी बाजू पण आपल्याला छान भाजून घ्यायची, एक मिनिटभर फक्त. ते अशा पद्धतीनं आपण काढून घेतलं. आता ह्याच पद्धतीनं आपण दुसरं पण आणखी करून घेणार आहोत. तर या वेळेला आपल्याला पॅनमध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि नंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन डोसा उलटला जातो. आणि लगेच डोश्याचं पीठ टाकून घ्यायचं. दुसरी बाजू पण बघा जाळी किती छान पडलेली आहे. तर दुसरी बाजी बाजू आपल्याला एक मिनिटभर आता शेकून घ्यायची.
ह्याच्यावर टाकायचं.
तर आता दोन्हीवर पण आता आपण थोडी थोडी बटाट्याची भाजी टाकून घेणार आहे छानपैकी एकदम मस्त एकदम साऊथ इंडियन पद्धतीचा आपला आज नाश्त्याचा बेत आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आणि घरच्या साहित्यामध्ये सहज होणारं, जास्त काही झ झंझट नाही काही नाही. तर बघा किती छान झालेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी डोसा आणि बटाट्याच्या भाजीची, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.